आदरणीय हे देशाचे नेते शरदचंद्रजी पवारसाहेब, त्याचप्रमाणे आपल्या राज्याचं जे नेतृत्व पाहतात असे अजितदादा पवार, जे या राज्याचे दुसरे नेते आदरणीय जयंत पाटील, सुप्रियाताई सुळे व सर्वच पिचडसाहेब असतील, वळसे पाटील असतील, सगळेच मंडळी जी या राज्याचं या जिल्ह्याचं चांगल्या प्रकारे सगळेजण काम पाहत आहेत आणि जी पवारसाहेबाचे विचार आहेत ह्या विचाराच्या माध्यमातून आम्ही या शहरात समाजकार्य करतो. राजकारण आमचा हा विषय नाही आहे, आम्ही समाजकार्य, या समाजकार्य म्हणलं की हे आमचं नसतं, कोणाची खुन्नस काढणं, कोणाला त्रास देणं हे आमचं काम नाही. आम्ही प्रामाणिकपणाने समाजात तो गरीब असू, मोठा असू, लहान असू, हे आमच्याकडे भेदभाव नाही. तो कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही पक्षाचा असो, आपल्याला जे परमेश्वराने एक मला दान दिलेलं आहे ते समाजाकरता दिलेलं आहे. आपल्या शब्दात जी ताकद दिलेली ती समाजाकरता दिलेली आणि ती निश्चित प्रकारे एक चांगल्या प्रकारे नम्रपणे आम्ही समाजात वावरतो. आम्हाला असं ही भाषा आम्ही नाही करू शकत. 2 महिने संपले की तुझं काय करायचं, तुझं हेच करू, अमुकच करू, हा विषय आमचा नाही. आम्ही सर्वांना बरोबर घेऊन चालतो. मग ते सार्वजनिक काम राहू द्या, वैयक्तिक काम राहू द्या. बस सगळ्यांचं म्हणणं होतं, ते कोणतेच सर्जन मला नाही सांगता यायचं, मी कमी शिकलेलो आहे. मला माहीत नव्हतं एवढं की राजकारणात खूप शिकलेला माणूस लागतो तोच राजकारण करू शकतो, असं तर ह्या राज्याचा इतिहास नाही आहे. इथं राजकारणात किती शिकलायला महत्त्व नाही आहे, तो समाजाची काय कामं करतो, तो कशा प्रकारे करून घेऊ शकतो याला महत्त्व जास्त आहे. तर मुलगाही आयुर्वेदला बसतो आणि मी बी आयुर्वेदलाच बसतो. एवढं मला चांगलं माहिती की आयुर्वेदाचं औषधाला वेळ लागतो पण ते मुळासकट काढतो, बरोबर ना? म्हणजे आयुर्वेदाचं औषध हे मुळासकट माणसाचा आजार चांगलं करतं. म्हणजे हां, तर आणि महत्त्वाचं असं, तर मी थोडा विचार केला, फार युवक युवक म्हणलं असं करू. मग वरून मी मला म्हणले, काका काय करायचं सांगा. मला म्हणले आपण संग्राम भैयाचं करायचं. तुम्ही म्हणत असले, अरे म्हणलं माझ्या मुलाचंच तुम्ही नाव घेताय माझ्यासमोर, मी आनंदानेच हा म्हणेल ना म्हणलं. तर मग मी तो सांगितलं आणि त्याच्यात गुण पाहिलेले आहेत मी, म्हणून तो जर समाजाकरता काही करणारा मुलगा नसता तर मी त्याला व्यवसायाला लावलं असतं. हाय देवाच्या कृपेने व्यवसाय पोट भरण्यापुरता आपल्याला देवाने दिलेला आहे, फार का नाही, पण तुमच्यासारखी माणसं शक्ती आमच्याबरोबर आहे. काँग्रेसचे पण राज्याचे प्रदेशाध्यक्ष असतील अशोक चव्हाण साहेब असतील, बाळासाहेब थोरात असतील, या जिल्ह्यातील सगळी नेते मंडळी, गडाख साहेब असतील, ही सगळी मंडळी, जे जे नेते मंडळी काँग्रेस NCPचे परत सर्व आघाडीतील सर्व घटक असतील, मनसेचे कार्यकर्ते असतील. तुम्हाला खोटं वाटेल, मला या म्हणजे अतिशयोक्ती वाटेल, या दक्षिणेतल्या भाजप सेना सगळ्या कार्यकर्त्यांचे फोन, त्यांनी त्यांच्या नेत्या लोकांनाही सांगितलं आहे की उद्या काका असतील तर आम्ही तुमच्यापुरते आम्ही बांधलेले आहेत. म्हणजे वस्तुस्थिती सांगतो, तुम्ही कुठेही जा तुमच्या लक्षात येईल गेल्यावर.